मठ आणि मुगाचे वडे करतोय, त्यासाठी इथे आपण अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. मापीप्रमाण म्हणाल तर इथे आपण हे चार वाटे घेतलेले आहे आणि दोन वाटे इथे मठाची डाळ घेतली, म्हणजे चार वाट्या मुगाची डाळ, दोन वाटी मठाची डाळ आणि एक वाटीपेक्षा कमी इथे आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपण सगळं एकत्र टाकून घेऊया आणि स्वच्छ तीन चार पाण्यात धुवून घ्यायचं आहे आपल्याला. दोघं हाताने व्यवस्थित चोळून डाळ धुवून घ्यायची. जर तुम्हाला चवळीची डाळ मिळाली तर ती पण टाका एक वाटी. जेवढी आपण उडदाची टाकलेली ना सफेद उडदाची डाळ तेवढी. हे बघा, असं पूर्ण हे घाण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. रात्री झोपायच्या वेळेस ही डाळ भिजवायला टाकायची. आता हे पाणी बदलवून घेते मी. तर तीन चार पाण्यात आपण स्वच्छ डाळी धुवून घेतलेले आहे. तर मापीप्रमाण तुम्हाला मी सांगितलं आहे की चार वाटी आपण मूग डाळ घेतलेली आहे, नंतर दोन वाटी आपण मठ डाळ घेतलेली आहे आणि एक वाटीपेक्षा कमी आपण उडदाची डाळ घेतली. याच्यात आपण हरभरा डाळ वगैरे वापरलेली नाही आहे, कारण हरभरा डाळीचे वड्यांना ना एवढी चव लागत नाही त्या भाजीला, निब्बर होतात ते वडे आणि किडं आणि जाळं पण लागू शकतं. तर खानदेशात हे जे बनवतात तसे मी तुम्हाला पूर्ण प्रमाण सांगितलेलं आहे. तर रात्रभर या डाळी आपल्याला सात ते आठ तास भिजू द्यायचे आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि मग सकाळी दाखवते तुम्हाला. डाळ आपण सात ते आठ तास रात्रभर पाण्यात छान भिजवून घेतली. हे बघा, मस्तपैकी आपली डाळ भिजलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, डाळ आहे ना स्वच्छ अशी हातावर घेऊन घासून घ्यायची किंवा एका मोठ्या भांड्यातही तुम्ही काढून घासू शकता, ताटात परातीत वगैरे, म्हणजे ती पूर्ण डाळ आपली स्वच्छ धुतली गेली पाहिजे. आता ह्या डाळीला पूर्ण मी घासून घेते आणि स्वच्छ धुवून घेते आणि चाळणीत मग आपण काढून घेऊया. हे बघा, असं ताटात घ्यायचं आणि अशी चोळून चोळून स्वच्छ घासून घ्यायची डाळ.
म्हणजे ते पूर्ण त्याचं साल वगैरे काही असते घाण ती निघून जाते आणि डाळ छान मस्तपैकी चमकायला लागते. मग डाळी इथे आपण आता स्वच्छ धुवून अर्धा तास चाळणीत पाणी निथरवण्यासाठी ठेवलं होतं. ते बघा किती छान स्वच्छ झालेले आहेत. आता पाणी निथरलेलं आहे, आपल्याला आता मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे आणि बिना पाण्याचंच दळावं लागतं. गरज असल्यास अगदी किंचित कमी पाणी टाकायचं. हे बघा असं दळून घ्यायचं आहे. आता आपली एक बॅच झालेली आहे, आता हे काढून घेऊया. बघा इथे आपली आता डाळ दळून तयार झाली, शेवटची बॅच आहे आता. याच्यात आपल्याला आता लसूण आणि कोथिंबीर दळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ना चव खूप छान येते. आता इथे मी अर्धी जोडी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि डाळ अशी आपली दळली जात नाही डायरेक्ट, तर एक दोन चमचे आपण पोहे खायचे पाणी टाकलेलं आहे त्याच्यात. आणि आता याच्यात लसूण टाकून घेऊया, म्हणजे वड्यांना चव खूप छान येते. आता पुन्हा वाटून घेऊया. इथे आपण आता हे कोथिंबीर आणि लसूण दळून घेतले ना, याच्यात टाकून घेऊया. सगळं मिक्स करून घेऊ आपण. आणि त्याच्यातच आपल्याला हे जिरं दळून घेतले आपण, ते पण टाकून घेऊ, त्याच्यामुळे चव खूप छान येते. आणि हळद एक चमचा, हिंग एक चमचा आणि लाल चटणी तुमच्या चवीनुसार चटणी मीठ टाका. आता इथे मी चार चमचा टाकते आणि मीठ चवीनुसार. तर छोटा चमचा आपण साडेचार चमचे इथे टाकून घेतलेले. तर आपल्याला हे आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे वाळवण वाळवणीचे जे पदार्थ असतात ना, यांना मीठ थोडं कमी टाकायचं. म्हणजे कसं असतं ना, वाळव वाळल्यावर आहे ना त्याला खारटपणा चढतो. आपण ज्यावेळेस आपण हे बघतो ना आता चव, की आपल्याला वाटतं अरे आळण आहे, पण नंतर मीठ चढतं त्याला, त्याच्यामुळे थोडंसं कमी टाकायचं.
लसूण आणि कोथिंबीर दळल्यामुळे ना जिरं चव इतकी छान लागते ना या वड्यांची, आणि वास पण खूप छान येतो मस्त भन्नाट. आता वास इतका मस्त येतोय ना. आता हे सगळं एकजीव करून घेते मी. इथे आपण आता गॅलरीत कागद टाकून घेतला आणि इथे आपण आता वडे झारून घेतोय. ही चाळणी आहे, याच्यावर पीठ घ्यायचं आणि असा हात फिरवायचा. अगदी सोप्या पद्धतीने आपले हे वडे तयार होतात. खानदेशात बनवले जातात अगदी सेम तसेच. तर माझ्याकडे बारा एकपर्यंत ऊन असतं, तोपर्यंत वडे आपण झारून घेऊया. नंतर दोन दिवस पुन्हा वाळून घ्यायचे. मग हे बघा असे हे वडे झारून घ्यायचे. इथे आता आपण कागद टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं पीठ आता आपण अशाच चाळणीवर वडे झारून घेऊया. तर वडे हे आपले पूर्ण झारून झालेले आणि थोडं पीठ मी काढून ठेवले. माझ्या मिस्टरांना आणि मुलांना फार आवडतं याचे भजे. याच्यामध्ये काय करायचं, बारीक कांदा कापायचा, मस्त लिंबू पिळायचा आणि हे भजे तळायचे. वा, इतके टेस्टी लागतात ना. म्हणजे वडे हे करायचे निमित्त असतं, भजे खायचं असतं, म्हणजे सगळ्यांना फार आवडतात. आणि हे मिक्स डाळीचे वडे असल्यामुळे ना खूप चवदार लागतात याचे भजे. तर आता हे वडे दोन तीन दिवस आपण वाळून घेऊ, मग दाखवेल तुम्हाला. तर दोन तीन दिवस आपण मठाच्या डाळीचे आणि मुगाच्या डाळीचे वडे बनवले होते, ते वाळून घेतले. खानदेशात जे बनवतात ना तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर भाजीला काही नसलं ना तर हे असे वडे बनवतात मिक्स डाळीचे, आणि एकदा बनवायचं आणि वर्षभर आपली भाजीची सोय होते. तर वाळवणीचे पदार्थ आता सध्या उन्हाळा चालू झाला आहे, सगळेजण बनवतात आहेत. तर ह्या असे मिक्स डाळीचे वडे तुम्ही बनवून बघा. भाजीला नसलं काही तर याची भाजी बनवायची, खूप छान लागते चवदार. कधीतरी उन्हाळ्यात चव पण येते तोंडाला. कायम कायम आपण भाजीपाला खातो ना तर कंटाळा येतो. तर याची लांब कांदा कापून पण तुम्ही शेंगदाण्याचं कूट घालून भाजी बनवू शकतात, किंवा लाल मिरची असते ना ती तोडून, म्हणजे खोडमिरचीचे वडे म्हणतात खानदेशात, तसे वडे पण खूप छान लागतात. किंवा नॉर्मल आपलं चटणी धणेपूड जिरेपूड दळून मस्तपैकी चटणीचं लाल रस्स्याचे बनवतात, ती वड्याची भाजी खूप छान टेस्टी लागते. तर माझ्या मैत्रिणींना तुम्हाला सांगितलेलं प्रमाण आहे, तुम्ही हे वडे करून बघा. व तुम्ही प्रमाण कमी किंवा जास्त घेऊ शकतात, पण वडे खूप सुंदर होतात. याचे आम्ही भजेही बनवले, कारण ते पीठ मी काढून ठेवलं होतं ना, त्याच्यात कांदा कापून आणि मिरची कापून आणि लिंबू पिळून मस्त भजे तळले, खूप टेस्टी झाले होते, सगळ्यांना फार आवडले घरात. तर असे वडे तुम्ही करून बघा, वर्षभर किडं लागत नाही, जाळं लागत नाही. कायम मी बनवते दरवर्षी, तर मस्त वडे राहतात आपले. आणि आपण गॅलरीतच वाळून घेतले. ज्या दिवशी मी टाकले त्या दिवशी ऊन नाही मिळालं, पण दोन तीन दिवस नंतर कडक उन्हात मी वाळून घेतले. तर इथे आपले मस्तपैकी आता वडे तयार झाले. तर माझ्या मैत्रिणींना तुम्हाला वड्याची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा.
ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे येणारे रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर एकदा बनवा आणि वर्षभर खा असे मस्तपैकी आपले वडे तयार झाले. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.